तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
नुकताच देशभरात लोकसभा निवडणुका पार पडल्या, तर येत्या 26 जूनला कोकण पदवीधर निवडणुका होणार असून याची जय्यत तयारी सध्या सर्वत्र सुरू आहे. या निमित्ताने बदलापुरातही महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या प्रचारार्थ बैठक घेण्यात आली होती. या बैठकीला भारतीय जनता पक्षाचे तसेच महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे हे उपस्थित होते. यावेळी त्यांनी तरुण, बेरोजगार, शिक्षक, सरकारी नोकऱ्या अशा विविध विषयांवर कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याशी संवाद साधला. तर यावेळी खाजगीकरण झाल्याने तरुण मोठ्या प्रमाणात बेरोजगार झाला असून तरुणांना नोकऱ्या नाहीयेत, तर तरुणांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरी मिळावी हा जनतेचा आवाज मी विधानसभेत मांडेल असं आश्वासन निरंजन डावखरे यांनी बैठकीत दिलं. निरंजन डावखरे हे राष्ट्रवादीचे दिवंगत नेते वसंत डावखरे यांचे पुत्र आहेत. ते भारतीय जनता पक्षाचे कोकण पदवीधर मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषदेवर निवडून आले आहेत. तसेच त्यांना यंदा तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर झाली आहे. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले, प्रियंका दामले तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर मी माझ्या भारतीय जनता पार्टी पक्षाचा आणि त्याचबरोबर महायुतीच्या सर्व नेत्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की मला तिसऱ्यांदा या मतदारसंघामध्ये पुन्हा लढण्याची संधी दिली आणि खरं तर लोकांचा जो विश्वास आहे आणि गेली 12 वर्ष केलेलं काम आहे त्याची खऱ्या अर्थाने ही पोचपावती आहे. या मतदारसंघामध्ये काम करत असताना आपल्याला कल्पना आहे की 5 जिल्ह्यांचा हा मतदारसंघ, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या डेमोग्राफीमुळे वेगवेगळे प्रश्न हे निश्चितपणे उभे राहत असतात आणि त्यांना सगळ्यांना शासनाच्या माध्यमाने त्याचं सॉल्युशन निघालं पाहिजे याचा एक प्रामाणिक प्रयत्न मी माझ्या माध्यमाने केलेला आहे. आपण जो प्रश्न विचारलात की बेरोजगारीच्या संदर्भातली भूमिका ही शासनाकडे सातत्याने मांडली गेलेली आहे, त्याच्यामुळे महारोजगार मेळावा हे शासनाच्या माध्यमाने जे घेतले जातात त्याच्यामधनं बऱ्याचशा मुलांना रोजगार उपलब्ध व्हावा आणि त्याचबरोबर गव्हर्नमेंट डिपार्टमेंटमध्ये जास्तीत जास्त भरती आता शासनाने करावी आणि कॉन्ट्रॅक्च्युअल भरती आता थांबवावी अशी ही मागणी मी शासनाकडे करेन. मी माझ्या विजन डॉक्युमेंटमध्ये मी जसं स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की इन्क्युबेशन सेंटर्सच्या माध्यमाने ज्यांना ज्यांना म्हणजे स्वतः रोजगार उपलब्ध करून देणार आहे, म्हणजे उद्योजक ज्यांना ज्यांना बनायचं असेल त्यांना केंद्र शासनाच्या माध्यमाने ज्या स्कीम्स आहेत त्याच्या सीड इन्व्हेस्टमेंटसाठी समन्वयकाचं काम हे मी निश्चितपणे करीन. त्याचबरोबर आपल्याला कल्पना आहे की कोकणामध्ये अनेक म्हणजे आपलं आंबा आहे, फणस आहे, याचे प्रोसेसिंग युनिट्सच्यापासून फ्लोरा आणि आपल्याकडे जे फ्लोरिकल्चर आहे याच्या माध्यमाने अनेक उद्योग आपल्याला उपलब्ध करून देता येतील. त्याच्यामुळे निश्चितपणे या इकडे त्या विद्यार्थ्यांना, त्या मुलांना, त्या उद्योजकांना सीड इन्व्हेस्टमेंटपासून त्यांना गायडन्सपर्यंत सगळ्या उपलब्ध करून देण्याचा मानस किंवा संकल्प मी हाती घेतलेला आहे. त्याचबरोबर ज्या मुलांमध्ये कौशल्य आहे त्या मुलांना स्वतःचं कौशल्य विकसित करण्यासाठी या इकडे एक कौशल्य विकासाची स्वतःची एक बिल्डिंग असेल असंही आपल्याला आश्वासन देतो. नाही, आपण या मतदारसंघामध्ये जर बघितलं तर मुळात कोकण या पदवीधर मतदारसंघामध्ये महायुतीच्या कार्यकर्त्याचं जे जाळं आहे, जी टीमवर्क आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्या, त्याचबरोबर शिंदे साहेबांच्या माध्यमाने शिवसेनेचा जो कार्यकर्ता आहे तो, मनसेचा कार्यकर्ता, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, त्याचबरोबर या इकडे असलेल्या संस्था यांची जी ताकद आहे त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये निश्चितच विजय हा महायुतीच्याच उमेदवाराचा होईल असा मला विश्वास आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Badlapur.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा.
Chadha residency, Vangani. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.